या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
मोदींच्या शपथविधीनंतर पलूसमध्ये भाजपचा जल्लोष, केदार उद्योग समूहाच्या वतीने लाडू वाटप. देशाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि समृद्धीसाठी पूर्णपणे कटिबद्ध असलेले यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतल्यानंतर भारतीय जनता पार्टी पलूस तालुका व केदार उद्योग समूहाच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. नागरिकांना लाडू वाटप केले. यावेळी शपथविधी सोहळ्याचे थेट ऑनलाईन करण्यात आले. यावेळी विश्वसंग्राम फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विश्वतेज देशमुख, पलूस तालुका अध्यक्ष मिलिंद पाटील, केदार उद्योग समूहाचे संस्थापक सर्जेराव नलावडे, रोहित पाटील, स्वानंद पाटील, आकाराम पाटील, गोविंद पाटील, तेजस मगर पाटील, रोहित पाटील, सूर्यकांत कटारे, सचिन राडे यांच्यासह पलूस तालुक्यातील भाजपचे आजी माजी पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. तर तिसऱ्यांदा भाजप सत्तेवर आल्याबद्दल आणि नरेंद्र मोदी पंतप्रधान बनल्याचा आनंद कृष्णाकाठच्या धनगाव, भिलवडी, चोपडेवाडी, अंकलखोप, माळवाडी, नागठाणे, आमणापूर गावात फटाके फोडून साखर पेढे वाटून साजरा करण्यात आला.
नरेंद्र दामोदरदास मोदी.